फक्त लोकप्रिय आहात म्हणून तुम्ही समाजाला गृहीत धरू शकत नाही. कोण अशी भाषा पसंत करेल ज्याच्या मनातच इतके घाणेरडे विचार आहेत, ज्याने सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत, अशांना आपण पाठीशी का घालावं? मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने youtuber ranveer allahbadia, जो Beer Biceps नावाने प्रसिद्ध आहे, त्याच्यावर अत्यंत कठोर शब्दात ताशेरे ओढले. तुम्हाला माहितीच असेल की ranveer allahbadia सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. स्टँडअप कॉमेडियन समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटंट या शोमध्ये केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्याच्यावर टीकेचा भडीमार सुरू आहे. या प्रकरणावर विविध राज्यांमध्ये तसेच या शोमध्ये पहिल्या भागापासून आलेल्या सर्व पाहुण्यांविरोधात अनेक FIR दाखल झाले. मग याचा अर्थ रणवीरला आता तुरुंगात जावे लागणार का? तर सध्या तरी याचं उत्तर नाही असं आहे. अटक टाळण्यासाठी रणवीरने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्याने आपल्या विरोधातील सर्व FIR एकत्र करण्याची आणि अटकपूर्व जामिनाची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला, पण एका अटीवर, ते म्हणजे रणवीरने चौकशीत पूर्ण सहकार्य करणे बंधनकारक असेल. न्यायालयाने रणवीरला भारताबाहेर जाण्यास देखील बंदी घातली आहे आणि त्याचा पासपोर्ट जमा करण्यास सांगितले आहे. रणवीरच्या वतीने वकील अभिनव चंद्रचूड, जे माजी सरन्यायाधीश DY Chandrachud यांचे पुत्र आहेत, यांनी न्यायालयात सांगितले की रणवीरला जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहेत. इतकेच नव्हे तर त्याची जीभ कापण्यासाठीही बक्षिसे जाहीर केली जात आहेत. दरम्यान यावेळी रणवीरला जामीन मंजूर करत असतानाही सर्वोच्च न्यायालयाने रणवीरवर कठोर शब्दात ताशेरे ओढले. तुम्ही वापरलेले शब्द आई-वडिलांनाही लाज वाटेल, मुली आणि बहिणीही लाजतील, संपूर्ण समाज लज्जित होईल. तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी जी पातळी सोडली आहे ते अत्यंत घृणास्पद आहे. कायदे आणि नियम पाळावेच लागतील. तुम्ही आपल्या पालकांसाठी तरी लाज बाळगायला हवी होती. आम्ही आयव्हरी टॉवरमध्ये नाही आहोत. आम्हाला माहिती आहे की तुम्ही ऑस्ट्रेलियन शोची नकल केली आहे, परंतु अशा शोमध्ये पूर्वसूचना देखील दिलेल्या असतात, असं न्यायालयाने कठोर शब्दात सुनावले. आता महत्त्वाचा प्रश्न, सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात योग्य न्याय दिला आहे का? ranveer allahbadiaने आपल्या वक्तव्यांसाठी तुरुंगवासाची शिक्षा भोगायला हवी का? तुमचे मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.